नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 1 मार्च 2025. चला तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण 397 इतकी आवक झाली असून येथे 2401 ते 2503 असे 5 नग घेण्यात आले. 2201 ते 2400 असे 24 नग घेण्यात आले. 2001 ते 2200 असे 81 नग घेण्यात आले. 1800 ते 2000 असे 97 नग घेण्यात आले. तर येथे उन्हाळ कांद्याची एकूण 92 इतकी आवक झाली असून 2201 ते 2400 असे 34 नग घेण्यात आले. 2001 ते 2200 असे 31 नग घेण्यात आले. 1800 ते 2000 असे 27 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोलटी 951 ते 1501 असे 12 नग घेण्यात आले. लाल गोलटा 1601 ते 1781 असे 21 नग घेण्यात आले. लाल गोलटी 1125 ते 1532 असे 52 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये लाल कांद्याची एकूण 6647 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 3101 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच निफाडमध्ये उन्हाळ कांद्याची एकूण 368 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1900 ते जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण 19,000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2641 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1900 रुपयापासून तर 2050 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण 2170 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2201 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1800 रुपयापासून तर 1950 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण लाल कांद्याची 2000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2571 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण लाल कांद्याची 7000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 400 ते जास्तीत जास्त 2281 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1900 रुपयापासून तर 2075 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.
यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. लासलगावमध्ये एकूण लाल कांद्याची 11,129 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 900 ते जास्तीत जास्त 2476 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2270 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025. चला तर आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण 388 इतकी आवक झाली असून येथे 2501 ते 2651 असे 7 नग घेण्यात आले. 2301 ते 2501 असे 25 नग घेण्यात आले. 2101 ते 2300 असे 97 नग घेण्यात आले. 1900 ते 2100 असे 104 नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची एकूण 81 इतकी आवक झाली असून येथे 2201 ते 2426 असे 38 नग घेण्यात आले. 2000 ते 2200 असे 22 नग घेण्यात आले. 1800 ते 2000 असे 21 नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टीची एकूण 9 इतकी आवक झाली असून येथे उन्हाळ गोल्टीला 1002 ते 1501 असा बाजारभाव बघायला मिळाला. तर लाल गोल्टा 1601 ते 1881 असे 24 नग घेण्यात आले. लाल गोल्टीला आज 1991 ते 1560 असे 35 नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाड येथे एकूण लाल कांद्याची 6394 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1100 ते जास्तीत जास्त 2560 रुपये असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2200 रुपयापासून तर 2350 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच निफाड येथे उन्हाळ कांद्याची एकूण 391 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 2075 ते जास्तीत जास्त 2401 रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2300 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे एकूण 24,700 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयांपासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नर येथे लाल कांद्याची एकूण 2324 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2360 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयांपासून तर 2200 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण 2725 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2416 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयांपासून तर 2125 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण लाल कांद्याची 3000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2431 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2000 रुपयांपासून ते 2100 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण लाल कांद्याची 8000 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 500 ते जास्तीत जास्त 2341 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 1800 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण लाल कांद्याची 2540 इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी 800 ते जास्तीत जास्त 2450 रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे 2100 रुपयापासून तर 2250 रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता.